आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
BSc The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. भारत आणि अमेरिका यांच्यात कृषी उत्पादनासंबंधी विशेष करार. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांच्या आयात शुल्काचा प्रभाव कमी करण्यासाठी भारत सरकारकडून मोठे पाऊल उचलण्यात आले आहे. रॉयटर्सच्या अहवालानुसार मोदी सरकारने अमेरिकेतून येणाऱ्या कृषी उत्पादनांवर टॅरिफ शुल्क कमी करण्याची ऑफर दिली असून यामध्ये बदाम, क्रॅनबेरी, अक्रोड, पिस्ता आणि कडधान्यांचा समावेश आहे. भारत अमेरिकेसोबत व्यापार करण्याचा प्रयत्न करत असून या ऑफरवरून भारत सरकारचे या कराराबद्दल गांभीर्य दिसून येते. भारत अमेरिका व्यापार कराराच्या चर्चा वेगाने प्रगतीपथावर आहेत. सरकारने अमेरिकेसोबतच्या करारावरील चर्चेला चांगले असे म्हटले आहे. गुढीपाडव्याच्या स्वागतासाठी अवघे शहर सज्ज. उद्या रविवारी 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेल्या गुढीपाडवा सणानिमित्त शहरातील बाजारपेठ सज्ज झाली आहे. सणाच्या निमित्ताने बाजारपेठेला नवा बहर आला आहे. गुढीपाडव्यानिमित्त नववर्षाचा मुहूर्त साधत ग्राहकांनी विविध वस्तू खरेदीसाठी बुकिंग केले आहे. सोने, चांदी, वाहने यासह नवीन फ्लॅट बुकिंगचे मुहूर्त देखील उद्या साधले जाणार आहेत. त्यासाठी बाजारपेठेत देखील चैतन्याचे वारे वाहू लागले आहेत.
नवीन वस्तू खरेदीची धांदल अनेक ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर बाजारपेठेत देखील गुढीपूजनाच्या साहित्य खरेदीसाठी आठवडी बाजाराच्या दिवशी चांगलीच गर्दी झाली होती. या मुहूर्ताच्या साधण्यासाठी अनेकांनी कंबर कसली असून हा उत्सव साजरा करण्यासाठी नागरिक सज्ज झाले आहेत. शहरात चैतन्यदायी वातावरण निर्माण झाले असून उत्साहाचे वारे वाहू लागले आहेत. बाजारपेठेत याचे प्रतिबिंब उमटले आहे. साखरेच्या माळा तसेच गुढ्या खरेदी करण्यासाठी नागरिकांचा ओघ वाढला होता. त्याचबरोबर शहराच्या अनेक कानाकोपऱ्यातून देखील असेच उत्साहाचे वातावरण निर्माण झाल्याचे दिसून येत आहे. वर्तनातील सुधारणेमुळे काळ्या यादीमधून 10 नावे वगळली. बेळगाव शहर पोलीस आयुक्तालयाकडून आज सकाळी गुंडांच्या यादीतील काळ्या यादीतील 200 गुंडांचे पुनरावलोकन करण्याची कार्यवाही पार पाडण्यात आली. यावेळी 10 जणांची नावे काळ्या यादीमधून वगळण्याचा आदेश दिला आहे, अशी माहिती शहर पोलीस आयुक्त याडा मार्टिन मार्बन्यांग यांनी माध्यमांना दिली. पोलीस प्रशासनातर्फे शनिवारी सकाळी पोलीस परेड ग्राउंडवर शहर परिसरातील रावडी शीटर्सची ओळख परेड घेऊन पुनरावलोकन करण्यात आले. या कार्यवाहीनंतर आयोजित पत्रकार परिषदेमध्ये पोलीस आयुक्त मार्बन्यांग यांनी माहिती दिली. उपस्थित रावडी शीटर्सशी बोलून मी त्यांना या हिताच्या गोष्टी सांगितल्या आहेत. त्यांच्या पुनरावलोकन कार्यवाहीत मला असे आढळून आले आहे की रावडी शीटर 10 वर्षांपेक्षा अधिक काळापासून काळ्या यादीत नाही, तर त्यांना यापासून वगळण्यात आले असल्याची माहिती त्यांनी दिली. स्मृती दालनाच्या उभारणीचा कार्यारंभ उद्या होणार. हिंडलगा येथील हुतात्मा स्मारकाच्या आवारात उभारण्यात येणाऱ्या स्मृती दालनाचा कार्यारंभ उद्यापासून होणार आहे. सीमा प्रश्नाच्या स्मृती जागवणारे स्मृती दालन या ठिकाणी उभे करण्यात येणार आहे. या कामाचा प्रारंभ रविवारी गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर दुपारी 4 वाजता होणार आहे. यावेळी सीमा भागातील मराठी भाषिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन महाराष्ट्र एकीकरण समितीतर्फे करण्यात आले आहे. श्री शिवप्रतिष्ठानतर्फे संभाजी महाराज बलिदान मासाची सांगता. श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान बेळगावच्या वतीने फाल्गुन शुद्ध प्रतिपदा ते फाल्गुन अमावस्या या कालावधीत धर्मवीर संभाजी महाराज बलिदान मास पाळण्यात आला. यानिमित्त फाल्गुन अमावस्येला धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांच्या 336व्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली वाहण्यात आली. प्रारंभी छत्रपती शिवाजी महाराज उद्यान येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे विधिवत पूजन करण्यात आले. त्यानंतर कर्नाटक प्रांत प्रमुख किरण गावडे व कोल्हापूर प्रमुख सुनील बापू लाड यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. शहर प्रमुख अनंत चौगुले यांच्या हस्ते ज्वालेच्या मूक पदयात्रेला सुरुवात झाली. ही मूकपदयात्रा SPM road, Shani मंदिर या मार्गाने धर्मवीर संभाजी महाराज चौक येथे पोहोचली. यावेळी धर्मवीर संभाजी महाराजांच्या मूर्तीला विविध तऱ्हेचा अभिषेक घालण्यात आला. त्यानंतर या संदर्भातील महत्त्व सांगण्यात आले. नंतर संभाजी महाराजांची प्रतिकात्मक चिता रचून मंत्रोच्चार करून विधिवत पूजन करण्यात आले. यावेळी छत्रे गुरुजी यांनी पौरोहित्य केले.
वडगाव येथे उद्या गणपती मूर्ती प्रतिष्ठापना सोहळा. श्री गणपती भक्त मंडळ, कारभार गल्ली, वडगाव यांच्या वतीने वडगाव पिंपळकट्टा येथील श्री गणपती मंदिर आणि मारुती मंदिर येथे श्री गणेश मूर्तीचा प्राणप्रतिष्ठापना सोहळा रविवारी साजरा होणार आहे. यानिमित्त रविवारी 6 एप्रिलपर्यंत सलग एक आठवडा विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. चव्हाट गल्ली येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. बेळगावचा राजा सार्वजनिक श्री गणेशोत्सव मंडळ चव्हाट गल्ली आणि Vijaya Ortho and Trauma Centre यांच्या वतीने चव्हाट गल्ली येथे मोफत आरोग्य तपासणी शिबिराचे आयोजन शनिवारी करण्यात आले होते. याचा लाभ अनेक नागरिकांनी घेतला. यावेळी गणेशोत्सव मंडळाचे कार्याध्यक्ष सुनील जाधव यांनी डॉक्टर रवी पाटील यांच्याबद्दल उपस्थितांना माहिती दिली. चव्हाट गल्ली परिसरातील जवळपास 200हून अधिक नागरिकांनी यामध्ये लाभ घेऊन विविध तपासण्या करून घेतल्या. गणेश मंडळाचे सचिव आणि वैद्यकीय कक्ष समन्वयक प्राचार्य आनंद आपटेकरांच्याकडून सर्व नागरिकांना ज्यूसचे वितरण करण्यात आले. शिबिरात हृदयरोग, नेत्ररोग, हाडाचे विकार, जनरल तपासण्या, शुगर, ECG आदी तपासण्या मोफत करण्यात आल्या. विविध रोगांवर उपचार व मार्गदर्शन करण्यात आले. याचबरोबर आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.